Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
MIDC police Thane, Solapur शहर. विमानतळ परिसरात ड्रोन उडविणाऱ्या इसमांवर गुन्हा दाखल. सोलापूर विमानतळ हे प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलेले असून सोलापूर शहरात माननीय पोलीस आयुक्त यांनी सोलापूर शहरात ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्र चालविण्यास मनाई आदेश पारित केला आहे. दिनांक 13/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास विमानतळ वॉच टॉवर नंबर 4 परिसरात कोणीतरी इसम बेकायदेशीरपणे हवेत ड्रोन उडवत असल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून संबंधित परिसरात शोध घेतला असता सदरचे ड्रोन हे जहागीरदार लॉन्स, नागनाथ नगर, विमानतळाच्या लगत पाठीमागे येथील कार्यक्रमामध्ये इसम नामे विशाल प्रकाश खरात, राहणार 48, राजीवजी नगर, आम्रपाली चौक, जुना विजापूर नाका, सोलापूर, समद म हनीफ शेख, राहणार 139, कुर्बान हुसेन नगर, गुरु नानक चौक, सोलापूर हे इसम ड्रोन उडवीत असल्याचे आढळून आले. त्यावेळी त्यांच्याकडे ड्रोन उडवणाऱ्या परवानगीबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे ड्रोन उडवण्याची परवानगी नसल्याचे आढळून आल्याने नमूद इसमांवर MIDC police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडील ड्रोन जप्त करण्यात आलेले आहेत. याद्वारे सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की सोलापूर शहरात ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्र चालवण्यास मनाई असून कोणीही विनापरवाना ड्रोन उडवू नये, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.